आषाढी वारी निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी योग्य तो समन्वय ठेवावा, असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं.
आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी होत असून सव्वीस जून ते दहा जुलै दोन हजार पंचवीस हा संपूर्ण यात्रा कालावधी आहे. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी सर्व मानाच्या आणि अन्न पालख्यांचं त्यांच्या नियोजित तिथीप्रमाणे पंढरपूरकडे प्रयाण होणार आहे. संपूर्ण वारी कालावधीत पालख्या, दिंड्या, त्यांच्या समवेत येणारे वारकरी भाविक यांना पालखी मार्ग, पालखी तळ, पालखी विसावा ठिकाण, रिंगण तसंच पंढरपूर शहरात सर्व प्रकारच्या उत्कृष्ट सोयीसुविधा संबंधित प्रशासकीय यंत्रणेनं अत्यंत काटेकोरपणे उपलब्ध करून द्याव्यात. त्यासाठी परस्परात योग्य तो समन्वय ठेवावा आणि आषाढी वारी निर्विघ्नपणे पार पाडावी असं आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. आषाढी वारी दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं प्रशासकीय यंत्रणेनं केलेल्या नियोजनाच्या पूर्वतयारीचा आढावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे येथून घेतला. या प्रसंगी दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, उपजिल्हाधिकारी महसूल संतोष कुमार देशमुख, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी, जिल्हा शल्य चिकित्सक सुहास माने, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले यांच्यासह संबंधित विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. दरम्यान आषाढी वारीमध्ये सर्व मानाच्या पालख्या आणि अन्य पालख्या प्रमुख तसंच विश्वस्त यांच्या सूचनेप्रमाणे पालखी मुक्काम ठिकाण, विसावा ठिकाण तसंच रिंगण आणि पंढरपूर शहरात वाखरी इथं आवश्यक सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात. यावर्षी पाऊस लवकर सुरू झालेला असून पावसाचं प्रमाण अधिक असू शकतं. त्या दृष्टीनं पालखी मार्गावर तळावर आवश्यक त्या ठिकाणी जलविरोधक मंडप उत्कृष्ट दर्जाचे टाकावेत. शौचालय तसंच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था चांगली करावी. पालखी सोहळा आणि वारकऱ्यांना या कालावधीत कोणत्याही प्रकारच्या अडचणी होणार नाहीत या दृष्टीनं सर्वांनी दिलेली जबाबदारी अत्यंत नियोजनबद्धरित्या पार पाडावी. या सोयीसुविधा निर्माण करताना आवश्यक असलेला निधी उपलब्ध करून देण्यात येईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी सांगितलं. यावेळी त्यांनी विविध सूचना देखील दिल्या. प्रारंभी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर केलेल्या तयारीचा आढावा घेतला. जिल्हा प्रशासन वारीच्या अनुषंगानं पूर्णपणे सज्ज असून आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.